नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा अकरा एप्रिल हा जयंती दिन, या निमित्ताने तापकीर सरांनी लिहिलेला हा लेख. चला तर मग ऐकूयात आज मला महात्मा फुले यांचा मेसेज आला. माझ्या अंतरंगातील व्हॉट्सअपवर काही वेळा महापुरुषांचे मेसेज येत असतात. ते मेसेज अर्थातच माझ्यासाठी वंदनीय संदेश असतात. बहुजन समाजाच्या शिक्षणाचे स्फूर्तिदाते आणि दलितांचे उद्धारक तसेच उत्कट मानवतावादी दृष्टिकोन बाळगून विश्वबंधुत्वाचा पुरस्कार करणारे आदरणीय महात्मा फुले यांचा मेसेज मला नुकताच माझ्या अंतरंगातील व्हॉट्सअपवर आला. मी तो सर्वांच्या माहितीसाठी या बाह्य व्हॉट्सअपवर पाठवित आहे. प्रिय विद्यावाचस्पती प्राध्यापक श्रीयुत दत्तात्रेय तापकीर, बहुत दिवसांपासून आपणास संदेश पाठवीन म्हणत होतो, परंतु काही कारणाने राहूनच जायचे. आपली शिक्षणाप्रती असलेली निष्ठा पाहून मनी संतोष वाटतो. सांप्रत काळी देखील शिक्षण हेच समाज सुधारणेचे बलदायी साधन असल्याचे आमचे स्पष्ट मत आहे. शिक्षणातूनच नवसमाजाची निर्मिती शक्य आहे असे मी प्रतिज्ञेने सांगतो. संपूर्ण समाज जोपर्यंत शिक्षण घेऊन शहाणा होत नाही तोपर्यंत या देशातील विषमतेचा कलंक धुतला जाणार नाही आणि येथील अन्याय आणि गुलामगिरी नष्ट होणार नाही. आम्ही आमचे काळी हंटर कमिशनसमोर ब्रिटिश सरकारकडे सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा करण्याविषयी आग्रह धरला होता आणि प्राथमिक शाळेतील शिक्षक प्रशिक्षित असावेत असे निग्रहीपणाने मत मांडले होते. त्यापेक्षाही वर्तमानकाळी शिक्षणक्षेत्री खूप चांगले आणि इष्ट प्रयोजनमूलक निर्णय होत असल्याचे माझ्या अवलोकनात येत आहे. बहुतच नवनवीन अशा बुद्धिसमृद्ध कल्पनांचा सुकाळ दृष्टीपथात येत आहे. आपले समस्त देशवासियांना उत्कर्षासाठी प्रेरित करण्याचा मानस दिसतो आहे. तथापि तापकीर सर, आपले मनीप्रमाणेच आमचेही मनी या सकल उद्दिष्ट प्रपंचाचे कार्यवाहीबाबतचा संशयकल्लोळ दाटून येतो आहे.
बहुतांश स्त्री आणि पुरुष उभयतांनी उदंड शिक्षण घेण्याचा सपाटा लावला आहे आणि तो खचितच संतोषप्रद आहे, यात शंका नाही. तथापि त्याबरोबरच सामाजिक समतेची नीतिमूल्ये आणि बुद्धियुक्त सत्यवर्तन देखील अंगीकारले जावे अशी अपेक्षा आणि सदिच्छा आम्ही ठेवली तर ते अनुचित खचितच ठरणार नाही असे वाटते. पुण्यनगरीतील पुणे विद्यापीठास आमचे साऊचे नाव प्रदान करून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे त्याचे नामाभिधान केले. तसेच विद्यापीठाचे आवारात आम्हा उभयतांचे पुतळे देखील उभारलेत. याबद्दल आम्ही दोघेही ऋणी तर आहोतच, परंतु त्यापेक्षाही आम्हास जास्त आनंद तेव्हा होतो जेव्हा उच्चशिक्षित युवक युवती मोठ्या संख्येने अत्यंत आत्मविश्वासात आणि उत्साहात वावरत असतात. आपल्या उजळ भविष्याची स्वप्ने बाळगून आमच्या पुतळ्याकडे माना उंचावून पाहत असतात. माझे आणि साऊचे मन तेव्हा भरून येते. वाटते याचसाठी केला होता अट्टाहास. या सर्व युवा पिढीला आम्ही प्रतिपादिलेला सार्वजनिक सत्यधर्म समजावा, आम्ही प्रयत्नपूर्वक लावलेली क्रांतिज्योत सतत प्रज्वलित राहावी अशी त्या परमदयाळू निर्मिकास प्रार्थना करतो आणि माझा अंमळ लांबलेला संदेश उर्फ तुमच्या परिभाषेत मेसेज थांबवितो. आपले कुशल अवश्य कळवीत राहावे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.